स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या सर्व स्वामी भक्तांचं आपल्या व्हिडिओमध्ये खूप खूप असं स्वागत आहे. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. आजचा हा जो उपाय आहे हा शनिवारीच करायचा आहे. उपाय खूप आणि खूप महत्त्वाचा आहे, त्यासाठी मी तुमच्यापर्यंत घेऊन आलेले आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या आयुष्याचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तो उपाय अगदी अतिशय आणि अतिशय महत्त्वाचा आहे. अगदी छोट्याशा साहित्यात होण्यासारखा आहे. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. पहिल्यांदा सांगते आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे. आपल्याला लागणार आहे एक दिवा. मग तो दिवा मातीचा असो, त्याचप्रमाणे कणकेचा असो किंवा तुमच्याकडे जो कोणता उपलब्ध असेल तोही चालेल. अगदी स्टीलचा असेल तरी चालेल, पितळेचा असेल तरीही चालेल, कोणताही दिवा असेल तरीही चालेल. पिवळी मोहरी आपल्याला लागणार आहे. पूजेच्या साहित्याच्या दुकानामध्ये आपल्याला सहजरित्या मिळून जाते. त्याचप्रमाणे आपले जे स्वामी समर्थ केंद्र आहे तेथे आपल्याला सहजरित्या पिवळी मोहरी मिळून जाते. त्यानंतर आपल्याला लागणार आहे दोन वाती. दोन वातींची आपल्याला एक वात तयार करायची आहे. दोन वाती लागणार आहे. आपल्याला मोहरीचं तेल लागणार आहे. जर मोहरीचं तेल नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही जे तेल पूजेसाठी वापरता ते असेल तरीही चालेल. आणि आपल्याला आपण जी फोडणीसाठी मोहरी वापरतो ती मोहरीही थोडीशी लागेल, चिमूटभर, जर तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर. त्याचप्रमाणे आपल्याला लागणार आहे सात मिऱ्या. आपल्याला लागणार आहे सात मिऱ्या. मिरी आपल्याला माहिती आहे, जी मिरी आपण मसाल्याच्या पदार्थांमध्ये वापरतो काळी मिरी, ती काळी मिरी आपल्याला सात लागणार आहे. तर हे साहित्य आपल्याला लागणार आहे. साहित्य एकदम थोडंसं आहे, थोडक्यात आहे, हेच लागणार आहे. त्याचप्रमाणे लागणार आहे भीमसेन कापूर. भीमसेन कापूरच घ्या, कारण भीमसेन कापरामध्ये खूप अशी पॉझिटिव्हिटी असते आणि त्याचप्रमाणे नकारात्मकता दूर करण्याची शक्ती खूप मोठ्या प्रमाणात असते. आणि आपण जे साधं कापूर वापरतो त्याच्यामध्ये केमिकल मोठ्या प्रमाणामध्ये असतं आणि आपल्याला जो धूर करायचा आहे तो आपल्या घरामध्ये फिरवायचा आहे. त्या धुराचा आपल्यावरती कोणत्याही प्रकारचा इफेक्ट होऊ नये त्यासाठी आपण होता होईल तेवढं भीमसेन कापूर घ्या. नाहीच भेटला तर हरकत नाही, हाही घेतला तरी चालेल. हे साहित्य आपल्याला लागणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, हा जो उपाय आहे हा आपल्याला आपल्या घरातच करायचा आहे. तुम्हाला कुठेही जायची गरज नाही. फक्त हा उपाय तुम्हाला सायंकाळच्या वेळी म्हणजे प्रदोष समयामध्ये, आपल्याला माहिती आहे प्रदोष समय हा सहाच्या नंतरनं चालू होतो ते सात आठ वाजेपर्यंत असतो. तुम्हाला आठच्या आधी तुम्हाला ही सर्व सेवा करायची आहे. काय करायचं आहे, तुम्हाला हातपाय स्वच्छ धुवून, हो जर शक्य झालं तर आंघोळ जर केली तरीही अतिउत्तम. आणि ही सेवा आपल्याला शनिवारीच करायची आहे, कारण आपल्याला माहिती आहे नजरदोष झालं, वाईट बाधा झाली, त्याचप्रमाणे निगेटिव्हिटी दूर करण्याचं झालं, आपल्या घरातील जो पितृदोष आहे ते दूर करण्याचं झालं, आपल्या इच्छापूर्तीसाठी हनुमान महाराजांची जी आपण सेवा करतो ही आपण शनिवारीच करतो. आणि पृथ्वीतलावरील जर इच्छापूर्तीचं दैवत जर म्हटलं तर हनुमंत महाराज हे आपणा सर्वांना माहिती आहे. त्यासाठी आपल्याला हा उपाय शनिवारी प्रदोष समयामध्येच करायचा आहे. तर जर शक्य झालं तर तुम्ही आंघोळ करू शकता, नाही शक्य झालं तर तुम्ही फक्त हातपाय धुतले तरीही हरकत नाही.
हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत. तुमच्या घरातील देवघराच्या समोर तुम्हाला स्वच्छ आसन टाकून त्यावरती बसायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक दिवा लावायचा आहे. दिवा मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे तुम्ही कणकेचाही करू शकता किंवा मातीचाही घेऊ शकता किंवा कोणताही घेतला तरी चालेल. तो दिवा घेतला की दिवा आपल्याला खाली ठेवायचा नाही, आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये तो दिवा ठेवायचा आहे. त्या दिव्यामध्ये आपल्याला जर तुमच्याकडं मोहरीचं तेल असेल तर मोहरीचं तेल टाकू शकता, नसेल तर काही हरकत नाही, पॅनिक व्हायची गरज नाही. तुमच्याकडे जे तेल असेल ते तुम्ही टाकू शकता. त्यामध्ये चिमूटभर आपल्याला जी काळी मोहरी आहे ती टाकायची आहे, म्हणजे हे ही मोहरीचं तेल जरी म्हटलं तरी हरकत नाही. ज्या दोन कापसाच्या वाती मी सांगितलेल्या त्या दोन कापसाच्या वातींची एक वात तयार करायची आहे, ती वात त्यामध्ये हे करायची आहे, प्रज्वलित करून द्यायची आहे. हा दिवा आपल्याला देवघराच्या समोरच लावायचा आहे, आपल्या देवघराच्या समोरच, कोणत्याही दिशेला देवघर असेल तर त्या देवघराच्या समोरच तुम्हाला लावायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला काय करायचं आहे, त्या सातच्या मिरी मी तुम्हाला सांगितलं त्या सात मिरी घ्यायच्या आहेत, त्या तुमच्या हातावरती ठेवायच्या, त्याची एक मूठ तयार करायची. आणि तुमच्या घरामध्ये जी लहान मुलं आहेत चिडचिड करतायत, जे तुमच्या घरातील समजा एखादा व्यक्ती आहे तो खूप चिडचिड करतो, स्वभाव खूप रागीट आहे, किंवा जे कोणी वृद्ध आजी आजोबा असतील, ते सासू सासरे असतील, ते आजारी आहेत, तर त्यांच्यावरून किंवा तुम्हाला असं वाटते की ह्या ह्या व्यक्तीला नजरदोष झालेला आहे, माझ्या घरात शांतता नाही आहे, तर अगदी तुम्ही तुमच्यावरून पण तुम्हाला असं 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 पूर्ण हे करून सात वेळा तुम्हाला ते मूठ तुम्हाला अशी फिरवायची आहे. सात वेळा प्रत्येक व्यक्तीवरून तुम्ही सात वेळा ही मूठ फिरवू शकता. ज्यांचा विश्वास आहे त्यांनी करा, ज्यांचा नाही त्यांनी नाही केला तरी हरकत नाही. पण खूप आणि खूप असा प्रभावी इफेक्ट आहे, खूप आणि खूप असा प्रभावी उपाय आहे. अगदी नजरदोष असो, लहान मुलांना लागलेली नजरदोष असो किंवा आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी आहे, जी काळीबाधा आहे ती दूर करण्यासाठी हा उपाय खूप महत्त्वाचा आहे. हे सात वेळा फिरून झाल्याच्या नंतर ना तुम्ही काय करायचं आहे, ती एकच मूठ प्रत्येकावरून तुम्ही सात वेळा फिरू शकता. प्रत्येक वेळेस वेगळी मूठ घ्यायची गरज नाही. तुमच्या घरात कितीही व्यक्ती असो ती मूठ तुम्ही सात वेळा त्यांच्यावरून फिरवायची आहे तरीही चालते. मग ही मूठ नंतर ना तुम्ही जो दिवा प्रज्वलित केला आहे त्या दिव्याच्या तेलामध्ये तुम्हाला ॲड करायची आहे, ती सोडून द्यायची आहे. त्यानंतर ना तुम्हाला तिथे तुमच्या देवघराच्या समोर बसायचं आहे, हनुमान चालिसेचं तुम्हाला पठण करायचं आहे. फक्त एकदा हनुमान चालिसेचं पठण करायचं आहे, जास्त वेळा नाही. जर आता तुम्हाला जर Hanuman chalisa बोलणं पठण करणं जर पॉसिबल नसेल तर यूट्यूबवरती जरी लावून दिलं तरी चालेल किंवा गुगलवरती सर्च करा आणि लावून द्या तरीही चालेल. फक्त श्रवण करायचं आहे. श्रवण करताना किंवा बोलताना काय करायचं आहे, आपली ही जी तीन बोटं आहेत, हे हे आणि आपला हा अंगठा, ह्या तीन बोटांमध्ये आपल्याला जी पिवळी मोहरी मी तुम्हाला सांगितली ती पिवळी मोहरी तीन बोटांमध्ये चिमूटभर उचलायची आहे आणि Hanuman chalisa म्हणत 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 एक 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 दाणा त्याचा आपल्याला तेलामध्ये सोडायचा आहे. ते बोटांमध्ये संपली का पुन्हा घ्यायचे आहे, पुन्हा Hanuman chalisa म्हणत म्हणत सोडायचे आहे. असं पूर्ण Hanuman chalisa तुमचं म्हणून होतपर्यंत तुम्हाला ती मोहरी त्यामध्ये त्या तेलामध्ये सोडायची आहे.
मोहरी का सोडायची? तर मोहरी याच्यासाठी सोडायची की जी काही वाईट बाधा आहे, जी काही वाईट शक्ती आहे, जे आपण तांत्रिक उपाय करत आहोत याच्यामध्ये पिवळ्या मोहरीला खूप असं महत्त्वाचं स्थान आहे. तांत्रिक उपायांमध्ये मोहरी ही खूप महत्त्वाची मानली जाते, म्हणून आपल्याला पिवळ्या मोहरीचा हा उपाय करायचा आहे. हे झाल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, ही सेवा वगैरे झाल्याच्या नंतर ना, Hanuman chalisa म्हणून झाल्याच्या नंतर ना तुम्हाला तुमच्या घरातच इमॅजिनेशन करून हनुमान महाराज आहेत असं समजायचं आहे आणि साष्टांग दै दंडवत त्यांना घालायचं आहे. तुमच्या मनात जी इच्छा आहे ती तुम्हाला बोलायची आहे. पॉसिबल झालं तर तुम्ही शनिवारच्या दिवशी मंदिरात जाऊनही तिथेही तुम्ही मोहरीच्या तेलाचा दिवा लावू शकता. त्याचप्रमाणे तिथं जाऊन तुम्ही अकरा प्रदक्षिणा करू शकता. तिथेही Hanuman chalisa बोललं तरीही अतिउत्तम. नाही पॉसिबल झालं तर फक्त हे इमॅजिने इमॅजिनेशन करायचे आहे. उपाय झाल्याच्यानंतर तुमची जी काही समस्या आहे, जो कोणता प्रॉब्लेम आहे, जे काही तुम्हाला वाटत आहे ते तुम्हाला हात जोडून तुमची इच्छा घरामध्येच तुमच्या देवघरच्या समोर बोलायची आहे. दिव्याला नंतर ना आप धूप दीप अगरबत्ती ओवाळायची आहे. ओवाळून झाल्याच्यानंतर तिथंच अगरबत्ती वगैरे लावून द्यायची आहे. हे हा दिवा किमान तुमचा एक दोन तास तरी चालेल. एक दोन तास चालल्याच्या नंतर ना जर तुम्ही कणकेचा दिवा जर केला असेल तर तो तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता. जर तुम्ही तुम जर मातीचा दिवा केला असेल किंवा स्टीलचा किंवा तुमचा जो कोणता पितळेचा वगैरे कोणताही दिवा असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, त्या दिव्यामधला ज्या सात मिऱ्या आहेत त्या सात मिऱ्यांपैकी तुम्हाला चार मिऱ्या घ्यायच्या आहेत. चार मिऱ्या घ्यायच्या आहेत. त्या चार मिऱ्या काय करायच्या, तुमच्या घराच्या थोडंसं दूरवर जायचं, खाली जायचं. हे काय वाईट काहीच नाही आहे की बाबा याचा दुसरा कुणाला त्रास होईल, पण तरी पण काही लोकं अशी असतात की ती लोकं म्हणजे त्यांचा विश्वास नसतो, विनाकारणच आपल्याला त्रास द्यायचा प्रयत्न करतात, विनाकारणच एक आपल्या आपण जे काही करतोय त्याचा इतर कुणालाही त्रास होऊ नये अशा ठिकाणी आपल्याला जायचं आहे. असं उभं राहायचं आहे आणि एक मेरी पाठीमागच्या बाजूला, एक मेरी पुढच्या बाजूला, एक मेरी लेफ्ट साईडला, एक मेरी राईट साईडला अशी तुम्हाला एक एक मेरी टाकायची आहे. हे जर केलं तर याचं महत्त्व काय आहे की आपल्याला माहिती आहे काळी बाधा नकारात्मकता दूर लोटण्याचं काम ही काळी मिरी करत असते आणि सकारात्मकता खेचण्याचं कामही काळी मिरी करते. हे उपाय केल्याच्या नंतर असं म्हटलं जातं की चारही बाजूंनी जी आपली लक्ष्मी बांधली गेलेली असेल ती लक्ष्मी चारही बाजूने आपल्या घरामध्ये प्रवेश करण्यासाठी दिशा रिकाम्या होतात, म्हणून आपल्याला हे करायचं आहे. त्यानंतर ना त्या दिव्यामध्ये जे जे उरलेलं आहे ते तुम्हाला जे तुमचं धूप जे लावतात ते भांडं असेल त्यामध्ये घेतलं तरी चालेल, किंवा तुमच्याकडे एखादं काळं भांडं असेल किंवा कढई वगैरे लोखंडी काहीही असेल तुमच्याकडं जे काळं भांडं ज्याच्यामध्ये तुम्ही धूप वगैरे लावता ते भांडं घ्यायचं आहे, किंवा अगदीच मातीच्या पन मातीची पंती जरी घेतली तरीही चालेल, ती पंती घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला खाली थोडंसं तांदूळ घालायचं, त्याच्यावरती तुम्हाला ते दोन भीमसेन कापूर जे सांगितले, सॉरी ते सांगायचं राहिलं, ज्यावेळेस दिवा प्रज्वलित करतात त्यावेळेस त्यामध्ये ते दोन भीमसेन कापूर आहेत तेही तुम्हाला ॲड करायचे आहेत, तेही तुम्हाला त्या तेलामध्ये टाकायचे आहेत.
दिवा विझल्याच्या नंतर ना तुम्ही ह्या चार मिऱ्या बाहेर टाकणार आहात. त्यानंतर उरलेलं जे काही साहित्य आहे ते तुम्हाला तुम्हाला जो दिवा किंवा जे भांडं मी सांगितलं पंती वगैरे त्यामध्ये तुम्हाला घ्यायचं आहे. खाली आधी तांदूळ टाकायचं, तांदूळाच्या वरती तुम्हाला ते दोन भीमसेन कापुराचे जे तुकडे आहेत छोटे ते तुकडे घ्यायचे. त्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला जी वात आहे ती पूर्ण जळालेली नाही ती वातही घ्यायची आहे. त्यानंतर जी मोहरी आपण टाकलेली आहे ती मोहरी घ्यायची. त्या तीन उरलेल्या काळ्या मिऱ्या ज्या आहेत त्याही घ्यायच्या आणि ते आपल्याला त्यामध्ये प्रज्वलित करायचे आहेत. प्रज्वलित केल्याच्या नंतर ना थोडा वेळ प्रज्वलित होते, नंतर नंतर त्याचा धूर होईल. हा धूर आपल्याला तुमची छोटी खोली असेल तर छोट्या खोलीमध्ये फिरवा, तुमचा बंगला असेल तर बंगल्यामध्ये फिरवा, म्हणजे तुमचं जेवढं घर असेल तर पूर्ण घरामध्ये तुम्हाला हा धूर फिरवायचा आहे. हा धूर फिरवत असताना तुम्हाला तुमच्या घराचे दरवाजा खिडक्या सर्व ओपन ठेवायचं आहे. कशासाठी? तर जी काही काळी बाधा आहे, जी काही निगेटिव्हिटी आहे ती दूर व्हावी यासाठी. त्याचप्रमाणे आपल्याला माहिती आहे हनुमान चालिसेमध्ये खूप आणि खूप असं खूप आणि खूप अशी ताकद आहे निगेटिव्हिटी दूर करण्याची, जी काळी बाधा आहे, वाईट शक्ती आहे ती दूर लोटण्याचं. आपण ज्या ज्या हनुमान चालिसेमधला एक आणि एक शब्द बोलायला लागू त्या एका एका शब्दांनीशी आपल्या घरातली जी निगेटिव्हिटी आहे, जी काळी बाधा आहे, जी वाईट शक्ती आहे ती दूर पडायला सुरुवात करते. म्हणून आपल्याला आपल्या घराच्या दरवाजे खिडक्या ह्या ओपन ठेवून हे उपाय करायचे आहेत, जेणेकरून आपल्या घरातील निगेटिव्हिटी दूर व्हावी, काळी बाधा दूर व्हावी, नजरदोष दूर व्हावा आणि आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटीने प्रवेश करावा. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे. तुम्ही फक्त एक शनिवारी जरी केला तरी पण पुढच्या शनिवारपर्यंत तुम्हाला खूप असा इफेक्ट जाणवेल. आणि जर तुम्हाला असं जर वाटलं की हा इफेक्ट मला खूप छान वाटला आहे, खूप जाणवलेला आहे, तर तुम्ही तुमच्या मित्रपरिवारालाही हा इफेक्ट सांगू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही पुढच्या शनिवार जर तुम्हाला वाटलं तर पुढच्या शनिवारी हा उपाय केला तरीही चालेल. हा उपाय तुम्ही फक्त आणि फक्त शनिवारी करायचा आहे. ज्यावेळेस तुम्हाला मासिक धर्म असेल, विटाळ असेल, सुतक असेल त्यावेळेस तुम्हाला हा उपाय करायचा नाही. अगदी साधा सोपा असा उपाय आहे. व्हिडिओ खूप मोठा होत आहे, तर झालेली सेवा स्वामींच्या रुजू. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.